अय गंट्या, अरे कुठं हिंडतो इकडं?
अहो बघा ना, आखाड महिना चालू आहे, लोकांच्या घरातून कसा मस्त भारी भारी वास येतोय.
तू काय बाजू घेतो? हे काय घातले?
मी आहे ना मागाशी घरावरताना उशीत ह्यो शर्ट होता माझा, धुतला आणि ह्यो घातला.
असं होय ते फुला फुलाचा.
हा.
बरं आहे, सापडला उशीत घेतला कुशीत लगेच. वा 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 वा.
मग काहीतरी घ्या ना, वडा बिडा काहीतरी चाऊमिन.
अरे काय गंठ्या, हा अरे आखाड महिना चाललाय, आता श्रावण लागन, वडापाव काय खातो? अरे मस्त पैकी तुला सांगतो, हॉटेलात जाऊन डेपुटीकडून बिर्याणी खावा तू. हा
डेपुटी कुठं न्यायचे बिर्याणी खायला?
कुठं न्यायचे तुला माहित नाही का?
काय?
अरे आपले सरपंच आणि डेपुटी तुला सांगतो महिन्यातून चार पाच वेळा तरी ते दामोदर बिर्याणी हाऊस नाही का नगरचं, हा तिथं जाऊन बिर्याणी आणते चोपून.
हम्म. हा.
हा आणि तुला नेलं नाही एकदा बी?
नाही.
काय खरं रे घंटा तू, हा डेपुटीसाठी एवढा मरमर करतो तू आणि तुला साधं बिर्याणी हाऊसला नेलं नाही?
बरोबर आहे. ते कधी कधी घरी आले ना रात्री बाईसाहेब जेवायला बसा म्हणलं की तिथं नाही, मला पोट दुखतं, मला नाही जेवायचं.
हा हा बरोबर बरोबर, म्हणजे घरी कळून देत नाहीत ते बाई साहेबांना.
नाही, आता मला कळलंय ना.
हा तू भेट डेपुटीला.
मी आता येऊ का?
हा हा चालते चल.
स्विचच खराब होता ना, बदलला ना तू. अरे गाडी कशाला चालू करतो? ते नीट करते तर येऊन काम करतो.
मला हॉर्न वाजवायचा आहे.
नीट होऊ दे ना मग घरी गेलो वाजो.
इथं काय करता?
गाडी नीट करतो तुला दिसत नाही का? इथं काय करा तू? कशाला गावात हिंडतो तरी सारखा पोळावानी?
अहो मी करून दिली असतील घरी गाडी नीट. चला घरी मी करतो.
हा तू गाडी नीट करतो, जा तू घरी जा, मग येतो गाडी नीट करून.
मी काय म्हणतो, आषाढ महिना चालू आहे, लोकांच्या घराघरातून विविध प्रकारचे वास येतात, कुकरच्या शिट्ट्या वाजत येत.
तू कशाला वाज घेते हिंडतो? घरी जाता येत नाही का तुला?
मला हॉटेलमध्ये नेऊन मटण खाऊ घाला ना.
अरे परवा दिवशीच बोंबील चारले तुला मी, पावशेर बोंबील खाल्ले तू परवा दिवशी.
अहो हा, पण ते घरी खाल्ले, मला हॉटेलात घेऊन चला नगरला.
तू हॉटेलाचा का नाद धरलाय?
मला माहिती आहे ना तुम्ही सरपंच आहे ना, नगरला जाता तिकडं दामोदर बिर्याणी हाऊसला, आणि ते दोन बिर्याणी खाऊन येता आणि घरी आल्यावर नाटकं करतात, हा, माझं पोट दुखतं, मला नको जेवायला.
तुला कोणी सांगितलं आम्ही दामोदर बिर्याणी जातो म्हणून?
मला कळलं.
तू काय गावात चौकशी करत असतो का माझ्यासारख्या?
तुम्ही मला दामोदर बिर्याणी हाऊसला न्या, नाही तुम्ही बाई साहेबांना सांगा तुम्ही गुपचूप जाता म्हणून, रेड हँड पकडून बी देईन एखाद दिवशी.
तो बाई साहेबाला घाबरतो काय मी? तिचे काय मी धमकी देत असतो? तिला बी एक दिवस बघतो, तुला बी एक दिवस बघतो. जा चल. बरं थांब ना, बरं थांब थांब.
सांगूनच येतो त्यांना.
बरं काय कर, जाऊ आपण कधीतरी. जा तू घरी जा, जा.
जायचं ना?
हा जाऊ जाऊ कधीतरी जा.
फायनल ना?
हा जा ना बाबा, जा ना, गाडी नीट करू दे ना मला, जा ना.
ए
अहो सरपंच, अहो, बरं झालं तुम्ही इथं सापडले.
सापडायला मी कुठं हरवलो होतो?
अहो बरं झालं भेटले. तुम्हाला ते नगरचं दामोदर बिर्याणी हाऊस माहिती आहे का?
हा त्याचं काय?
तिथं आहे ना संध्याकाळी आपल्याला जेवायला जायचं, डेप्युटीने सांगितलं.
डेपुटीने?
हा.
डेपुटीची पार्टी आहे काय?
हा संध्याकाळी या जेवायला, मस्तपैकी आखाड बिखाड खाऊ.
अच्छा, आखाड पार्टी ठेवली डेपुटीने.
हा
आईला भारी काम झालं गाड्या मग.
हा या संध्याकाळी.
बिनधास्त.
हम्म एकदम मजा येत भाऊ.
हो शामराव, शामराव ऐका ना, संध्याकाळी ना आपल्याला तिकडं आखाड पार्टीला जायचंय.
हा कुठं?
ते नगरला नाही का दामोदर बिर्याणी हाऊस, हा डेपुटीने सांगितलंय, या बरं का संध्याकाळी सात वाजता.
बिर्याणी हाऊसला? कोण देते पार्टी? डेपुटी?
हा हा सरपंच पण येणार आहे.
पाहिला मग द्यावाच लागन.
आणि मग सरपंच तुम्ही आपण सगळ्या संघ मंग जाऊ.
वा वा वा, लयच भारी काम केलं होतं. हा खडाच जमला, चालतं, भारीच झाला.
येऊ का? मी ना नुसती कलीजी घालणार आहे, नाही तोडणार आहे.
तुम्ही तरी चाप आणणार आहे, चाप आज तुला सांगू तुम्ही.
ए भाऊ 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 भाऊ, बोट खाली घेशील का? हा, माकड माकड उड्या मारलं का होत नाही.
हे काय ते काय ते माशाच खाली जिलबी तुकडे कमन ठेवले,
मासा. जिलो तिकडं नाही, ते तंदुरी सलाड आहे.
ते भेटतं इथं.
भेटते.
अजून काय काय?
आज बघा, म mutton biryani special, chicken biryani special, keema fry, mutton थाळी, मटन जम्बो थाळी.
हा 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 हा
हे जम्बो थाळी आहे.
जम्बो
हा, हे जम्बो थाळी आहे आणि त्याचे खाय तिकडची मटन थाळी आहे.
बर.
हा, आणि mutton special biryani, chicken special biryani, keema fry, liver fry, बोंबील भेटते, सुकट भेटते, भेटेल मासा भेटेल, कबाब भेटेल, चिकन भेटेल, रस्सा भेटेल, बिर्याणी भेटेल, बोंबील सगळं भेटेल तुम्हाला, सुकट.
बोंबील सुकट मासं भेटन खायला? बोंबील आहे का? बोंबील सुकट
ऐक ना, अरे बाहेर आलो तर नीट राहता ना.
काय?
हा, ते काय बोर्ड खाली घ्यायचा होता काय?
अहो नाही, ते माशाच खाली जिलब्या ठेवले ना, ते माशाने सगळे जिलब्या खाल्ले असते.
अरे तो बोर्ड आहे, खोटा आहे तो मासा. ए श्याम आहे, अरे तू या सोबत आला, जरा समजून सांग ना त्याला काही.
मला ते
मी त्याला मस्त ओरडत होतो, जाऊ नको जाऊ नको, तिला उड्या मारायला लागला तेवढ्या.
चला वयात. आणि ते डेपुटी कुठे?
ते ते म्हणले तुम्ही जा पुढं आणि मग मी येतो मागून.
काय मागून आणि पुढून चल. अरे काय राव बडे साहेब, हे डेपुटीचं काही निघत राव मध्येच. थांबा, फोन करून बोलवतो मी.
करा करा फोन करा लवकर डेपुटीला.
हो डेपुटी, तुम्ही आले नाही का अजून? कुठं? शाबास. अहो दामोदर बिर्याणी हाऊसला या बरं, लवकर या, वाट बघतो आम्ही. या या.
लवकर या राव म्हणाव.
विसरले होते ते ह्या विसर भय स्वभावामुळे बाईसाहेब यांचे लय बोलणे खात्यात घरी ती.
मग काय तर
अरे जरा लवकर या म्हणाव त्यांना बी.
झालं. हे काय केलाय फोन, निघतो म्हणले.
काय काय संध्याकाळी या बा, दहा अकरा वाजता जेव घालता काय तुम्ही?
नाही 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 नाही, जा पुढे जाऊन हात बीत धुवून बसा.
ऑर्डर देऊ आपण तर,
चला हात धुई.
हा
ऑर्डर देऊ आपण तर.
लय गडबडीत बोलून घेतलं बा सर.
अहो दुपारचं जेवण आता संध्याकाळ झाली, तुम्हाला दुपारी बोललो होतो मी, तुम्ही एवढा वेळ लावला तुम्ही. लवकर लवकर वेळ किती झालाय?
यायला काय सरपंचाचं.
काय डेपुटी नुसतं येऊन बसलो, काहीतरी ऑर्डर बिर्डर तर बघा.
अरे इथं ते
केव्हा जो पाहतोय आपण कुठं गेले ते.
हे बघा आलंय.
काय सरपंच
तोंड लपू नको. तू इकडे कुठं?
काय कुठं म्हणजे जेवायला.
सरपंच हे काय, याला कशाला आणलं तुम्ही?
बघा आता, अहो, ते तो मेन हिरो आहे आजचा.
अरे आहे का सरपंच हिरो म्हणतात मला. आता हिरोईन बघा ना एखादी.
अरे गुरं ढोरं घरी, तू क- सारखं हिंडत का? तुला म्हणलं होतं मी नंतर नेईन म्हणून दामोदर बिर्याणीला, लगेच आला होय त्यांच्या बरोबर.
तुम्ही नंतर म्हणलेच नव्हते, तुम्ही फक्त आपण जाऊ म्हणले होते.
काय सरपंच तुम्हाला बी काय कळत नाही राव, त्याला काय आणायचं?
अयो आता हे पुस्तक काय आणलं वाचायला?
पुस्तक आहे का ते मेनू कार्ड आहे?
मेवणी काय तुम्हाला कुठे मेवणी?
मेवणी कार्ड नाही, मेनू कार्ड आहे बाबा. त्याच्यात काय पदार्थ असेल ते दाखवायचे.
बघू.
सरपंच सांगा तुम्ही. सरपंच सांगा राव, त्याच्या काय नादी लागत तुम्ही.
स्पेशल काय आहे तुमचं?
सर आपल्याकडे मटन थाळी आहे, मटन चाप कबाब आहे. स्नॅक्समध्ये खाणार असाल तर आपल्याकडं मटन चाप कबाब आहे, mutton Solapuri, chicken Solapuri, mutton उपकर, मटन ड्रमस्टिक कबाब आहे, सगळे आहे आपल्याकडे. थाळी पाहिजे
आणि बरं का सरपंच, तसं बी इथले सगळे पदार्थ भारीचे आहेत.
बर बर अं, मग एक एखादी मटण हंडी वगैरे सांगू आहे का नाही?
बिर्याणी सांगा ना तुम्ही, एक मटन हंडी
हा नाही, मग एक काम करू, मटण हंडी सांगू, अं, काळा मसाला आहे ना, आणि बिर्याणी सांगू आहे का नाही?
हां हां ठीक आहे चालेल.
पहिले साहेब स्नॅक्समध्ये देतो ना काहीतरी, चाप कबाब
मटन बिर्याणी घ्या आपण.
अं,
वगैरे देतो.
अहो काही घ्या, एकच नंबर आहे.
हां
ते दामोदर बिर्याणी हाऊस म्हणजे नाव काही फेमसच आहे ना ती.
बरं ठीक आहे, अं, तुम्ही एक काम करा, मटण हंडी आणि बिर्याणी आणा अगोदर.
साहेब चाप कबाब खाऊन बघा आपलं.
नाही, आपण सांगतो नंतर सांगतो, तुम्ही आणा एवढं आहे का नाही?
हम्म.
चालेल, जा तुम्ही.
कुठे घेऊन चालला ते?
अहो ते पुस्तक विसरले ना,
आपल्याला नंतर सांगायचं ना त्यातलं काही.
मी जाऊन येतो ना, मला लय जोरात लागलं.
बरं जा जा जा.
हो ऐका ना, ते त्यांनी सांगितलं सरपंचानी आधीची ऑर्डर आहे ना कॅन्सल, आणि तुमच्याकडे जे काही स्पेशल आहे ना सगळे एक एक डिश द्या.
बोला ना. नाही, त्यांनी सगळं कॅन्सल सांगितलं आम्हाला. काहीच
हा मग कॅन्सल सांगितलंय, आणि जे काही स्पेशल आहे ना ते सगळे एक एक डिश द्या.
ठीक आहे.
हा लवकर द्या. हे दाताला काय दिलंय?
ए चल ना, आण ना लवकर, लय उशीर झालाय.
दाताला नाही चमचा आहे तो, खाली ठेव.
साहेब चाप कबाब.
अरे ऑर्डर बदलली काय हे आपले?
नाही, साहेबांनी सांगितलं होतं.
अहो तुम्ही खाली गुपचूप, तुम्हाला काही लय चौकशा घरी बरं शांततेत खातात.
जाऊ दे, आलंय ना खा.
खा पटकन,
मला तरी भूक लागली भो, द्यावं पटकन.
इथं आल्यावर साहेब झाला भाई काय.
साहेब तुम्हाला काय देऊ?
सगळं द्या ना थोडं थोडं.
अरे घेणं त्यातलं दिलं ना त्यांनी.
दे ना साहेब.
हा
टेस्ट भारी राव.
चाप कबाब.
हा द्या ना. चाप कबाब चुपचाप खायच्या, बडबड नाही खायची.
छान आहे.
हम्म
डेपुटी.
काय ते?
पॉलिलॉल.
Chicken lollipop.
मला वाटलं
नेवा का नाही कुठं रे?
ते ते साहेब हे द्या ना डाळ फ्राय नाही
द्या ना मला, द्या ना ते दाल फ्राय द्या ना मला.
दाल फ्राय नाही, मटन
मग
साहेब, मटण उपकर आहे.
उकर रे.
द्या द्या द्या.
द्या द्या, खाऊन बघा तुम्ही. हे दे साहेबांना दे पहिलं.
काही नको करू हा, हाडकं गोतून घेशील.
नाही नाही,
मला दवाखान्यात खर्च करायला लावशील उगाच.
दे साहेबांना पण दे.
दमाने खा.
सरपंच म्हणजे हे पिवळं म्हणते त्या हेच की.
याला यालाच उकर म्हणतात.
हे मटण उपकर म्हणतात साहेब आपल्याकडे.
यात बुडून खायचं नाही.
हे सेपरेट सेपरेट ते, हे सेपरेट, ते सेपरेट आहे.
हो त्यात
चिकन लॉलीपॉप
उपकर आहे ते.
सरपंचाला काय घेतलं राव तुम्ही सांगा तिथं माणसं.
डेपुटी कधी मध्ये हॉटेलमध्ये नेत जा त्याला, म्हणजे जरा कळन त्याला.
हो, तुम्हाला कोणी सांगितलं त्याला आणायचं?
तुम्ही घेतलंच काय राव त्याला संग?
सरपंच लयच भारी बरं का.
भारी जो उपकर बी एक नंबर आहे.
मस्त आहे. तर तुम्हाला बऱ्याच दिवसापासून म्हणत होतो आपण जाऊ, पण आखाडाचा योगा आला आखाडातच.
म्हणत्या तिकडे उपकर घेणे इकडं. पुस्तक बघून कसं येडं झालं माहिती आहे का ते? कसं खात आहे का?
ए ए ए
अरे दमाने खाणार राव. म्हणजे काय एवढं कोणी सांगितलंय? होय, मी मी नाही सांगितलं.
तुम्ही खान राव ग, घ्या खाऊन घ्या, आलो तर घ्या.
हा बर बर बर,
अरे यांनी काहीतरी बाहेर जाऊन गोळ केला राव. यांनी सांगितलं ना.
नाही नाही
हा यांनीच सांगितलं, आतमध्ये आले होते.
नाही, माझ्यासारखं कोणतरी असं दुसरं.
चला या खाऊन. चला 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 चला, वेळ नाही आपल्याकडे,
आपण एवढं सर्व काय हे इतकं
घ्या आता, आता घ्या जेवण घ्या आता.
चला.
आता पहिलं जेवण करा.
काय जिथं नाही तिथं जिरू तो माझी पण तू.
काय ते?
बिल आहे साहेब तुमचं जेवण.
अहो नको नको, हे लय झालंय आधीच, एवढं उरलंय ना अजून कुठं ते बिल खाऊ?
नाही, बिल आहे जेवायचे, जेवणाचे बिल आहे ते.
हा
जेवण केलं ना त्याचे बिल आहे.
बरं राहून दे, बघू नंतर मग.
हा मॅनेजर साहेब, जरा बघा बरं.
काय आलं? बोला ना साहेब.
ते काय आणून ठेवलंय त्यांनी?
बिल आहे साहेब, तुम्ही जे खाल्लं त्याचं बिल.
म्हणजे माझ्याकडे कुठं पैसे आहेत?
मग आता तुम्ही एवढं सांगितलं, मग आम्ही काय करणार साहेब?
अहो पण पैसे नाही ना माझ्याकडं.
आता तुम्ही जे सांगितलं त्याचंच बिल आहे साहेब.
मला लिहिता वाचता नाही येत काही, मला नाही कळत त्यातलं.
आता तुम्ही एवढं सांगितलं, प्लेट इथं वाचताय बघा, हे दिसतं ना तुम्हाला साहेब, त्याचं बिल आहे.
अहो पण पैसे नाही, मी कुठून देऊ पैसे तुम्हाला?
अहो साहेब मग मी काय करू साहेब? मग चला मालकाकडे.
चल त्यांना सांगा समजून माझ्याकडे पैसे नाही म्हणून.
अहो साहेब बिल आहे. मला यांचं चार हजार तीनशे पंचवीस रुपये बिल आहे. ते म्हणतात माझ्याकडे पैसे नाही. काय करणार?
पैसे नाही असं कसं?
अहो, पैसेच नाही माझ्याकडं.
आणि मग खाताना कळालं नाही का तुझी संघ कोण आहे?
ते आमचे सगळेजण आलते, पण सगळेजण बाहेर गेलेत निघून, मी एकटाच राहिलो इथं.
तू तू कसं काय राहिलं बा बाहेर? ते काय ते गेले म्हणजे कसं काय गेले?
ते हात धुवायला गेले, मी खात होतो, ते कधी गेले कळलंच नाही.
तू कमी खायचं, तू पहिले बाहेर निघायचं ना.
मी तुम्ही थांबा नाही इथं, मी जाऊन डेप्युटीकडून पैसे घेऊन येतो.
मी थांबू आणि तू पळून गेला मग?
हा. नाही, मी कशाला पळून जाईल?
आणि मी तुला ओळखत तर नाही.
माझ्याकडे पैसे नाही खरं. एवढे पाच रुपये मी चाऊमिन खाली ठेवले होते.
अरे, आपली चेष्टा करायला लागला होता.
अहो खरंच पैसे नाही माझ्याकडं.
अरे बाबा तू काय कर, मला पैसे दे, मला माहिती नाही. मोबाईल आहे का तुझ्याकडे?
नाही.
मोबाईल बी नाही. मग आता कसं?
अंगठी आहे ना.
अंगठी ती डुप्लिकेट दिसते, सोन्याची नाही दिसत.
नाही, सोन्याच नाही, माझीच आहे अंगठी.
सोन्याची नाही येते त्याची अंगठी आहे, सोन्याची नाही आहे.
माझ्याकडे खरंच पैसे नाही आहे. पैसे नाही, मला जाऊ द्या, मी आणून देईन पैसे.
अरे नाही बाबा असं नाही, पै- पैसे तर द्यावं लागेल.
मी घेऊन येतो ना गावातून परत.
कसं काय, कोणतं गाव आहे तुझं?
सोनेवाडी.
मला नाही माहिती सोनेवाडी वगैरे, मला बिल दे भाऊ.
पैसे नाही ना माझ्याकडे.
याचे कपडे काढा रे.
कपडे लाखान काढू.
अरे रडायला लागलं ते. ठीक आहे, राहू दे राहू दे. तुझे बिल आहे ना, तुझे मित्र लोक देऊन गेले, मी चेष्टा करायला लागलो.
कोणी?
तुझे सगळे मित्र लोक बिल देऊन गेले.
हा का?
हा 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 चालेल, जाऊ दे, रडू नको रडू नको. ठीक आहे, तुझे पाच रुपये परत.
चाऊमिन खा बरं का.
हा चाऊमिन का.
आयला डेपुटी एवढी.
डेपुटी,
अरे काय झालं काय झालं? अरे काय झालं रडायला तुला?
डेपुटी, मला नका ना असं परत सोडून जाऊ.
आम्ही कुठं सोडून गेलो तुला? आता तूच शेवटला खात बस बसला.
अहो, त्यांनी माझ्या अंगावरचे कपडे काढून घेतले असते मग.
काहीतरी आपला रे काहीतरी कपडे मालक ओळखीचे आहेत, मी सांगून आलो त्यांना बिल दिलंय, तुझी चाष्टा केली तिने.
अहो, असं नका करत होतो. मी आलो तुम्हाला नाही त्रास देणार, खायला प्यायला नाही मागणार डेपुटी मला.
ए आईला मला बी रडू नको आता, चल.
अरे घंट्या, आम्ही सगळं करू पण अशी जीव घेणी थट्टा करू रे तुझ्यासोबत.
येडा आहे का तू?
मग आता किती भीती वाटली मला सरपंच.
अरे आम्ही होतो ना सगळे इथं.
अरे तुला सोडून जातो का आम्ही? तुला कसं वाटतं सोडून जातो म्हणून?
आणि ऐक ना, तो आमची जिरायला निघला तवा.
हा हा
हा असं का?
मी कुठं काय केलं?
ऑर्डर कोणी चेंज केली? हा.
बरं चल आता आपली मालकीन वाट बघत असेल, चल.
चला.